मुदिता बहुउद्देशीय महिला मंडळ, विश्वशांती नगर, शेगाव, रहाटगाव रोड, अमरावती अंतर्गत 27 नोव्हेंबर रोजी संविधान सोहळा आणि महिलांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला विदर्भ संग्राम पेपरच्या संपादिका मीनाक्षी करवाडे, ॲडव्होकेट सुषमा बिसने, पॉवर ऑफ मीडियाच्या शहर अध्यक्षा मंजू ठाकरे, आकाशवाणीच्या निवेदिता अनिता बाजळ, ॲडव्होकेट राजेश गवळी या कार्यक्रमाला मंडळाच्या सर्व सदस्यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा मीनाक्षी करवाडे तसेच प्रमुख उपस्थितीत पाहुण्यांनी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून संविधान दिनाबाबत आपापली मते मांडली. संविधानामध्ये महिलांचे हक्क व अधिकार यावर चर्चा करण्यात आली. विपिन तातड यांनी महिलांवर कशा प्रकारे अन्याय व अत्याचार होतात यावर एक RAP सादर केला. कार्यक्रमाचे संचालन रूपा वाघमारे यांनी तर आभार प्रदर्शन सीमा कोकाटे यांनी मानले. हे भारत देशा या क्रांती गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी कार्यक्रमाला परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Vidarbha news bureau, Amravati.